जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासना केला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य महाराज गोंदवलेकर यांच प्रवचन प्रपंचात स्त्रीने कसे वागावे दहा मार्च पतिसेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म पतीसेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी समाधान हेच आपले साधन अंतरी समाधान हेच आपले साधन सर्वांनी राहावे सुखी राम नाम नित्य घ्यावे मुखी सर्वांनी रहावे सुखी रामनाम नित्य घ्यावे मुखी सर्व सुखाचा लाभ घरबसल्या मिळतो देव कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर देहाने करावी सेवा याहून दुजा लाभाचा नाही ठेवा देहाने करावी सेवा याहून दुजा लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले त्या लोभात न गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य त्या लोभात न गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंची रहावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाणं प्रपंची रहावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाणं पतिव्रता साध्वी थोर थोर त्यांचे करावे स्मरण जे करील पुण्यवान न बोलावी पतीस दुरुत्तरे समाधान राखोनी अंतरे जे सज्जनास आवडेल खरे न बोलावी पतीस दुरुत्तरे समाधान राखोनी अंतरे जे सज्जनास आवडेल खरे पती परते न मानावे दुजे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या पती सारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती तुमच्या पती सारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पहावे त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पहावे रामधरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती राम धरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती प्रपंची असावे खबरदार परिलोभात न गुंतावे अंतर प्रपंची असावे खबरदार परिलोभात न गुंतावे अंतर धनसंग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे धनसंग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणास न आवडावे देहाने करी पती सेवा ध्यानी धरावा रामराया देहाने करावी पती सेवा ध्यानी धरावा रामराया त्याचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा भला त्याचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा भला प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तेथे धरिता नामाची संगती काळजी विरहित आनंद देई मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल आरंभी जाने स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम आरंभी ज्याने स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास विष्टभाषण वरी वरी विष आहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी मिष्ट भाषण वरीवरी विष वरी, आहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी मी तुम्हास सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त मी तुम्हास सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त राम सेवे करता प्राण राम सेवे करता प्राण म्हणून करणे आहे जतन रामसेवे करता प्राण म्हणून करणे आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण झाले घातास कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांतता कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा आप्त इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न व्हावे त्यांचे अधीन आप्त इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न व्हावे त्यांचे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विन्मुख न पाठवावे आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विन्मुख न पाठवावे अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे रामावर ठेवावा विश्वास सुखाने करावा संसार रामावर ठेवावा विश्वास सुखाने करावा संसार अनन्त कोटी राज श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय श्री गुरु गुरुमहाराज की जय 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 रघुवीर समर्थ